मैत्रिणींनो, सिंगल क्रोशेचा राऊंड पूर्ण झालेला आहे. हे सिंगल क्रोशे सगळे राऊंड मी पूर्ण केला. आता शेवटी काय करायचं, कलर बदलायचा आणि इथं एक आणि दोनची चेन घ्यायची आणि आता डबल क्रोशे करायचे. तिथंच एक डबल क्रोशे करायचा जिथं तीनची चेन दोनची चेन घेतली तिथं, आणि हा बघा झाला डबल क्रोशा. आणि ही तीनची चेन धरायची नाही, हा एकच डबल क्रोशा मापात धरायचा. आता इथं प्रत्येक टाक्यावर एक एक डबल क्रोशा करायचा, पण बदल एवढाच करायचा की इथं सातव्या डबल क्रोशाला दोन डबल क्रोशे करायचे. एक दोन तीन चार पाच सहा आणि इथं सात. बघा आता एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. सातव्या इथं मध्ये डबल क्रोशे दोन करायचे. सहा एक एक करायचा आणि सातव्यामध्ये डबल घ्यायचा डबल क्रोशा, म्हणजे दोन डबल क्रोशे. हाच बदल आपल्याला ह्या राऊंडला करायचा आहे. हा राऊंड पूर्ण करा आता विणून. मैत्रिणींनो, हा डबल क्रोशाचा राऊंड पण माझा पूर्ण झालेला आहे संपूर्ण. आता कलर बदलून आपल्याला सिंगल क्रोशे ह्याच्यावरून करून घ्यायचे. मी दाखवते मैत्रिणींनो, कलर बदलला, सेट केला आणि इथंच आता सिंगल क्रोशे करून घ्यायचे. हा पहिला सिंगल क्रोशा, हा दुसरा, हा तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि हा सातवा. आणि इथं काय बदल करायचा आहे, आठव्यामध्ये डबल सिंगल क्रोशा करायचा आहे. सात डबल क्रोशे झाल्यानंतर आठव्या डबल क्रोशामध्ये दोन डबल क्रोशे करायचे. तिथं आठव्या डबल क्रोशामध्ये दोन सिंगल क्रोशे करायचे. एवढा बदल करायचा. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठव्यामध्ये आठव्या डबल क्रोशामध्ये सिंगल क्रोशे दोन करायचे. हा ह्या राऊंडला बदल करायचा आणि पूर्ण करायचा हा राऊंड. मैत्रिणींनो, हा सिंगल क्रोशाचा राऊंड पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुन्हा याच्यावर अशा पाकळ्या करायच्यात ह्या अशा, आणि पुन्हा त्याच्यावर सिंगल क्रोशे असे आपल्याला करून घ्यायचे. म्हणजे पुन्हा हे असंच होईल पुढं.
मैत्रिणी, असं हे विणकाम तयार झाले. म्हणजे ह्या पाकळ्या, नंतर सिंगल क्रोशे, नंतर डबल क्रोशे, नंतर पुन्हा पाकळ्या, नंतर पुन्हा सिंगल क्रोशे. हे जसं केलं ना तसंच हे पुढं केलं. आणि आता बघायचं असा हा वर्तुळ तयार झालेला आहे पहा. आता काय करायचं, आपल्याला छातीचा भाग काढायचा आणि बाह्या काढायच्या. तर हा वर्तुळ आहे ना ते असं करून घ्यायचं. असं करून घेतलं ना मग हे झालं निम्म निम्म. आता ह्या निम्म्या निम्म्यामध्ये आपल्याला काय करायचं, इथून ह्या अशा बाह्या आल्या पाहिजे इथून एवढ्या. तर हे एकूण आहेत ज्या पाकळ्या आहेत त्या आहेत चौऱ्याऐंशी, त्याचे चार भाग केले, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, म्हणजे एकवीसच्या पुन्हा निम्म केल्यानंतर किती येतंय, वीस वीस येतं, दहा दहा येतंय, दहा वीस दुने वीस आणि एक एक म्हणजे साडे दहा साडे दहा. तर आपण काय करायचं, ते दहा पाकळ्या आहेत ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, इथे येते पहा दहाचं. पुन्हा मोजून दाखवते, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. इथं आले ना दहा, तर इथं वेगळ्या दोऱ्याने बांधून घ्यायचं, म्हणजे खून करून घ्यायची. खरं तर इथं घ्यायचे वरती, पण आता ओवायला उशीर लागन म्हणून इथं बांधून घ्यायचं. इथून परत विणकामाला इथून आणि खालून पण त्याच ठिकाणी, इथून दहा आणि इथून समांतर येतंय ते घ्यायचं बरोबर जुळवून. मैत्रिणी इकडून दहा आणि इथून पुढं वीस, हे दहा झाले. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस इथपर्यंत. म्हणजे हे दहा आणि हे वीस एकत्र असे बांधून घ्या. म्हणजे इथं बाह्या निघतील आणि इथून ही छाती निघेल. ह्या भागाचं पण तसंच करा. ह्या भागाचं इथं आलं आणि ह्या भागाचं इथं आलं, बरोबर. दोन्ही बाजूच्या आपण बाह्या काढलेल्या आहेत ह्या. आता खाली छातीचं vinkam पूर्ण करायचं आणि खाली आपल्याला पाहिजे तेवढं वाढवायचं. मैत्रिणी पुढचं vinkam पहा कसं करायचंय. असं पलटी करून घ्या आणि इथून धागा चेंज करून घ्या आणि इथं धागा जोडा. मैत्रिणी vinkam कसं करायचं पहा. इथं हे लावलेला आपण धागा आहे जोडलेला, तर इथं पहिल्यापासून सुरुवात करायची आणि धागा आता बदलून घ्यायचा वेगळ्या कलरचा. पहिला निळा होता, आता वेगळा घेतलाय. आणि इथं आता आपल्याला एक दोन आणि दोनची चेन करून घ्यायची, धागे दोन्ही ओढून घ्यायचे आणि इथं एक डबल क्रोशा करून घ्यायचा. आणि आता इथून तिथून सगळं हे डबल क्रोशे असेच करून घ्यायचे इथपर्यंत, ह्या मार्करपर्यंत. पहा असं विणत जायचं डबल क्रोशे प्रत्येक ह्याच्यामधून, प्रत्येक टाक्यामधून इथपर्यंत. मग मी तुम्हाला सांगते इथं काय करायचं ते. मैत्रिणी आता नीट पहा, मी ह्या धागा सोडते, पूर्ण सोडत नाही पण इथं आपल्याला विणकाम करायचं म्हणून सोडून घेते. आणि ह्या वरच्या ह्याच्यातून घ्यायचा डबल क्रोशा. पहा कसा घेते मी, इथून होता ना इथं असा बांधलेला. मैत्रिणी इथपर्यंत आलं हे आपलं विणकाम. आता हा डबल क्रोशाचा हे होता ना धागा, मी तो सोडून घेतलाय असा, पूर्ण नका सोडू विणकाम झाल्याशिवाय, अर्धा सोडलाय म्हणजे आपण चुकत नाही, लक्षात जात नाही आपल्या. आता मी असा डबल क्रोशा ह्याच्यामधून घेते, इथंच होता तो धागा, इथून हा डबल क्रोशा मी घेतला आणि इकडं हा तसाच ठेवलाय. आता इथं काय करायचं, चारची चेन घ्यायची, एक दोन तीन आणि चारची, चारची घ्यायची कारण इथं आपली रुंदी वाढेल आणि काय होईल, जरा ढिल्ला होईल हा swater. आणि मग चारची चेन झाल्यानंतर इथं जो आहे तो हा वरचा वरचं छिद्र आहे ते घ्यायचं, इथं डबल क्रोशा करून घ्यायचा, म्हणजे हा पॅसेज इथूनच आहे ना, काय इथूनच हा धागा ओवलेला होता, तिथूनच घ्यायचं. बघा नीट, अजून इथूनच आहे का, हा इथूनच आहे, म्हणजे याच्यावरूनच आहे. हा डबल क्रोशा इथून घ्यायचा आणि हा धागा आता काढून टाकायचा. परत काय करायचं, परत आता हे पाठीचा भाग जो आहे ना हा सगळा हा सगळा डबल क्रोशे घ्यायचे, हे सगळे प्रत्येक ह्याच्यातून एक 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 डबल क्रोशे घ्यायचा हा आणि पूर्ण करायचा. मग नंतर इथून मी तुम्हाला परत तसंच करायचं, इथून सुद्धा ते तुम्हाला मी दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, चार झाले ना टाके, पुन्हा पहिला डबल क्रोशे झाला, पुन्हा इथं दुसरा, आणि असंच विणत विणत जायचं. मी थोडे दोन तीन विणून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. असंच जायचं पुढं पुढं आपल्याला. सगळी पाठीचा भाग हा सगळा विणून घ्यायचा डबल क्रोशाने. प्रत्येक सिंगल क्रोशामधून एक एक डबल क्रोशा विणत जायचं आपल्याला. असं तुम्ही हा पाठीचा भाग सगळा विणून घ्या. मैत्रिणींनो आता इथपर्यंत आले हे पाठीचा भाग सगळा विणून. आता इकडच्या कडेला आलो. आता हा धागा मी इथला सोडून घेतला. आता बघा इथं पण डबल क्रोशा हा करून घ्यायचा. इथं आहे ना हा धागा, तर या डबल सिंगल क्रोशामध्ये एक डबल क्रोशा करून घ्यायचा आहे.
आणि इकडचा धागा काढून टाकायचा. आणि आता चारची चेन घ्यायची, एक दोन तीन आणि चारची चेन इकडे घेतली होती, इकडे घ्यायची. आता इथं बघायचं कुठं आहे हा धागा, इथं आहे ना, म्हणजे ह्याच्यावरची चेन आपली, याच्यामधून आपल्याला डबल क्रोशा करून घ्यायचा. लक्षात घ्यायचं इथून बरोबर, म्हणजे हे आपोआप जॉईंट होईल. हा जॉईंट झाले नाही. आता आता काय करायचं, असेच डबल क्रोशे पुढं करत जायचे इकडं इथपर्यंत, म्हणजे हा भाग होईल. मैत्रिणींनो, हे सगळं विणकाम झालं आता डबल क्रोशाचं. आता आपल्याला पुढे काय करायचं बघा, हे सगळे भाग आपण विणून घेतले. पुढे आपल्याला एक टच करून घ्यायचा आणि इथं सिंगल क्रोशा करायचा आहे. हा सिंगल क्रोशा आणि असेच सिंगल क्रोशे आपल्याला प्रत्येक डबल क्रोशामधून करून घ्यायचे. हा राऊंड असाच पूर्ण करायचा आहे, वाढवायचं नाही, काय सुद्धा नाही आहे. कुठं टाका वाढवायचा नाही, कमी करायचा नाही, फक्त असंच vinkam करत चालायचं आपल्याला पुढं. मी दाखवते तुम्हाला हे असंच. इथं काय करायचं, इथं ह्या चार जे चेन दिसतात ह्या चार चेनीमधून चार सिंगल क्रोशे करून घ्यायचे. चार चेनमधून मी दाखवते तुम्हाला. मैत्रिणींनो, आपलं vinkam इथपर्यंत आलंय. हे चार चेन होती ना चारची, तिथपर्यंत. आता ह्या चार चेनमध्ये काय करायचं, चारही चेनमध्ये सिंगल क्रोशे घ्यायचे चार, एक दोन तीन आणि चार, चार सिंगल क्रोशे घ्यायचे आणि पुढेही सिंगल क्रोशेच घ्यायचे. ही सिंगल क्रोशाचीच लाईन आहे म्हणून हे सगळं vinkam सिंगल क्रोशाचं आहे. आता तुम्हाला कळालं मधल्या चार चेनचं काय करायचं. चार चेनमध्ये चार सिंगल क्रोशे घ्यायचे आणि हे सगळं सिंगल क्रोशाचं vinkam करायचं आणि इथं सुद्धा ह्या चार चेनमध्ये चार सिंगल क्रोशे घेऊन पुढे vinkam करायचं. आणि हे विणकामाचं काय होतंय पुढं सांगते मी तुम्हाला. आता हे सिंगल क्रोशे झाले की पुन्हा सिंगल क्रोशे झाल्यानंतर पुन्हा काय होतात, हे पाकळ्या होतात अशा, आणि पाकळ्या झाल्यानंतर पुन्हा सिंगल क्रोशे होतात आणि पुन्हा पाकळ्या होतात. अशी ही अशी एक सिंगल क्रोशे पाकळ्या, पुन्हा सिंगल क्रोशे, पुन्हा पाकळ्या, असंच हे vinkam आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं करायची, लांबी जेवढी पाहिजे तेवढी, बाकी वाढवायचं नाही, कमी करायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं आणि पुढे vinkam करायचं. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगितलं ना चार राऊंड घ्यायचे, एक दोन तीन आणि चार मी राऊंड घेतलेले आहेत. हे हे vinkam इथपर्यंत झालेले आहे आणि हे इथं संपलेलं आहे, इथं डबल क्रोशे येतात. हे असंच घ्यायचं, मी तुम्हाला सांगितलं होतं वरती जसं घेतलं तसं तुम्ही घेतलं असेल, फक्त कलर बदलायचा नाही, तुम्हाला बदलायचं असेल तर बदलू शकता. आता हे डबल क्रोशापर्यंत vinkam आले ना, तर पुढं काय करायचं बघा, पुढचं मी तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, धागा बदलून घेऊन एक सिंगल क्रोशा करायचा आहे असा इथून, आणि पुढचा काय करायचा, एक आतून एक बाहेरून असा सिंगल क्रोशा करायचा. आता बघा, हे पहा, हा पहिला खाली सुई घालून वरती ओढून घ्यायची. मैत्रिणींनो, धागा चेंज केला. आता आपण सिंगल क्रोशे घ्यायचेत आपल्याला प्रत्येक ह्याच्यातून, आतून बाहेरून. हा आतून घेतला ना, एक साधा सिंगल क्रोशे आपण घेऊया म्हणजे तुम्हाला कळेल. हा साधा घेतला एक. आता एक आतून म्हणजे असा घ्यायचा, लक्ष द्या, खालून घालायची सुई आणि वरून अशी ओढायची आणि अशी घ्यायची. हा झाला आतून. आणि आता बाहेरून हा बाहेरून असा आणि हा आतून असा आणि हा बाहेरून असा, असे आतून बाहेरून आतून बाहेरून असे आपल्याला सिंगल क्रोशे करून घ्यायचे, म्हणजे ही बॉर्डर छानपैकी तयार होती. मैत्रिणींनो, धागा बदलून झाल्यानंतर एक सिंगल क्रोशे असा साधा घ्या असा, आणि नंतर एक आतून टाका घ्यायचा असा असा ओढून, आणि एक आता बाहेरून असा. मी विणून दाखवते, एक असा आणि एक असा, एक हा वर असा काढून घ्या आणि एक इकडून मागून आणि एक खालून असा आणि एक मागून असा. हे असे सिंगल क्रोशे करत जायचे, एक खालून एक करून, एक खालून एक करून, असे सिंगल क्रोशे करत जायचे. खूप मोठा व्हिडिओ होतो त्यामुळे मी तुम्हाला थोडं थोडं सांगते, तुम्ही झूम करून पहा आणि थांबून थांबून पहा, म्हणजे तुमच्या नेमकं लक्षात येईल. आणि हे असं तयार होतं पहा, इकडून कलर बदललाय म्हणून इकडून असं दिसतंय, इकडून असं दिसतं, आणि नंतर आपोआप सगळं जुळून येतं. हे असं विणकाम करा शेवटपर्यंत.